Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
महाराष्ट्र.
जय श्रीमान. गार्ड को विसर्जित करने की अनुमति चाहता हूँ. जय श्रीमान.
शालेय विद्यार्थ्यांना शेतकरी, सैनिक यांच्याविषयी देशाभिमान वाटावा या उद्देशानं शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या संकल्पनेतून येत्या स्वातंत्र्य दिनाला राज्यभरातील शाळेत राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत व त्यानंतर देशभक्तीपर गीतांवर एकाच वेळी कवायत केली जाणार असल्याची माहिती शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी दिली. शालेय शिक्षण विभागाच्या या उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातील शाळांमध्ये तशी तयारी सुरू असून मंत्री भुसे यांनी आज मालेगाव तालुक्यातील टेहरे येथील शिवसंस्कार या सैनिकी शाळेत भेट देत तयारीचा आढावा घेतला. विद्यार्थ्यांनी अतिशय सफाईदारपणे देशभक्तीपर गीतांवर कवायत करत लक्ष वेधून घेतलं. केवळ स्वातंत्र्य दिनीच नाही तर आठवड्यातील प्रत्येक शनिवारी हा उपक्रम शाळांमध्ये राबवला जाणार असल्याचंही मंत्री भुसे यांनी सांगितलंय.
ज्या पद्धतीने टेहरे गावामध्ये आज आपले विद्यार्थी देशभक्तीपर गाण्यावर कवायतची प्रॅक्टिस करतायत, याच धर्तीवर संपूर्ण महाराष्ट्रातले विद्यार्थी त्या ठिकाणी प्रॅक्टिस करता आहेत. आणि येणारा पंधरा ऑगस्ट, आणि नुसतं पंधरा ऑगस्टच नाही तर कायमस्वरूपी देशभक्तीपर गाण्यावर कवायत हा उपक्रम संपूर्ण राज्यामध्ये सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये राबवला जाणार आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या बालपणापासूनच त्यांच्या मनामध्ये देशभक्ती, देशाविषयी आदर, नेतृत्व गुण आणि कवायतीमुळे शरीराचा शास्त्रीय पद्धतीने व्यायाम सुद्धा संपन्न होणार आहे. कवायत हा काही नवीन विषय नाही. गेल्या अनेक वर्षांच्या पासून महाराष्ट्र आणि देश पातळीवर कवायत संपन्न होतच होत्या. त्याला फक्त आता देशभक्तीपर गाण्यांचा एक जोड देऊन.
News bureau, Daksh Police News, Malegaon.
विद्यार्थ्यांसाठी कवायतीसाठी तयार व्हायचंय.